अकोला जिल्हा परिषद जनसुविधा योजनेच्या माध्यमातून कुरुम जिल्हा परिषद सर्कलच्या सदस्या योगिता मोहन रोकडे यांच्या विकास निधीतून मंजूर कामाचे भूमिपूजन माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे यांच्या हस्ते स्थानिक स्मशानभूमीत करण्यात आले. Murtijapur तालुक्यातील कुरुम ग्रामपंचायतीत परिवर्तन पॅनलची सत्ता स्थापन झाल्यापासून विकास कामाला धडाक्याने सुरुवात झाली. ग्रामपंचायतीच्या निवडणुकी अगोदर बरीच विकास कामे अडगळीत पडली होती. यामुळे गावकरी नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचे सूर उमटले होते. परिवर्तन पॅनलच्या वतीने मतदारांना राजकारण सोडून गावातील विकास कामे करण्याबाबत आश्वासन दिले होते. त्याचीच पूर्तता म्हणून सर्वत्र विकास कामे पाहायला दिसत आहे. दलित वस्तीचे रस्ते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, वडगाव कुरुम रस्ता तसेच गावातील मुख्य रस्ता ही कोटी रुपयांची विकास कामे परिवर्तन पॅनलच्या कारकिर्दीत मार्गी लागल्याने गावकऱ्यांनी समाधानी व्यक्त केली आहे. पुढील पाच वर्षात गावाच्या विकासासाठी राजकारण न करता गावातील सर्वांगीण विकास करण्याचा मानस भूमिपूजन करताना परिवर्तन पॅनलच्या मार्गदर्शकाकडून यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी सरपंच अतुल वाट, उपसरपंच इम्रान खान, भाजपा अकोला जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख, कुरुम सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, भारतीय जनता युवा मोर्चाचे सरचिटणीस अनंत विरुडकर, वंचित बहुजन आघाडीचे सर्कल प्रमुख गोवर्धन सिरसाट, ग्रामविकास अधिकारी दीपक मुनेश्वर आदीसह गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.